ते धडक बे धडक आपल्या परिसरातील ताजा घडामोडी घटना समस्या विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी लोकशक्ती लाइव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा पेड नगरपालिका निवडणुकीकडे सर्वांचे लक्ष लागले आहे या निवडणुकीत महायुतीत बिघाडी झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे भाजप राष्ट्रवादी आणि आर पी आय अशी युती झाली असून शिवसेना शिंदे गटाला महायुतीतून बाहेर ठेवल्याने शिंदे गटाकडून नगरसेवक पदासाठी नव्याने पाच उमेदवार उभे करण्यात आले आहेत आणि हे सर्व उमेदवार निवडून येतील असा दावा आमदार महेंद्र दळवी यांनी पेण येथे झालेल्या जाहीर प्रचार सभेत बोलताना केला संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये वातावरण बिघडले आहे कोण कोणाबरोबर चालले आहे यात संभ्रम आहे आघाडी आणि युती धर्म कोणी पाळला नाही तसेच इथे काही धृतराष्ट्र आहेत जे महायुतीत मिठाचा खडा टाकतात याआधी पेणमध्ये भाजप स्वबळावर लढणार असे चित्र होते परंतु राष्ट्रवादीच्या मोठ्या नेत्याने महायुती तोडण्यासाठी सुपारी दिली त्यामुळे हे चित्र निर्माण झाले आहे परंतु आगामी निवडणुकीत आम्ही देखील आमची भूमिका दाखवून देऊ असा इशाराच आमदार महेंद्र दळवी यांनी यावेळी दिला तालमेल नाही आहे म्हणजे विरोधाकडे आपण बघितलं की कशाचा कसं तालमेल अजिबात नाही आहे खात्री होती की इथे एकतर्फे बीजेपी जे शीट लढेल असं एकंदर वातावरण इथे होतं पण नेहमीप्रमाणे काही दूतराष्ट्र आहेत आपले जन्म आलेले आहेत ते नेहमी महायुतीमध्ये काहीतरी मित्र डका टाकतात आणि मग एका राष्ट्रवादीच्या बऱ्याच्या नेत्यांनी सुपारी दिली एकाला की काही झालं तरी महायुती तुटली पाहिजे या अनुषंगाने तुला काहीतरी करावं लागेल आणि त्रिवार सत्य आहे की या सगळ्या आता रायगडचं जे वातावरण बिघडलं कारण कोण कोड़ कोणाबरोबर चाललंय हे खरं तर आश्चर्याची गोष्ट आहे म्हणजे आघाडी इतिहा धर्म कोणीच पाळला नाही आहे म्हणजे आघाडीतले पण काही घटक नेते पक्ष आहेत ते इतिमध्ये आहेत युती ते काही तिकडे आहेत मग आम्ही देखील गेल बदलला आम्ही बोलून त्यांना कुणीतरी त्याला चेकमेंट द्यायला पाहिजे मग आम्ही काही काँग्रेसबरोबर गेलो आणि ह्यांना हरवले पाहिजे निश्चित आहे आणि मग रॉयलपासून सुरुवात केली रॉयला मी अनेक भाष्य केले हे त्रिवार सत्य आहे परवा आपण बघितलं की पुण्यामध्ये पार्थ पवारचा घोटाळा निघाला त्या घोटाळा मार्गाचा सूत्रधार कोण आहे तर त्यांच्याच पक्षाचे वरिष्ठ नेते आहेत हे त्रिवार सत्य आहे आणि महाराष्ट्राने स्वीकारलं तपासून बघितलं विजिलन्स लागले बा महेंद्रजी एवढा आरोप करतायत थोडा सत्य आहे का त्रिवार सत्य आहे काही लपण्यासारखं नाही आहे कारण त्यांचं झाकून ठेवण्यासाठी दुसऱ्याचं उघडं करणं हे त्यांची कायमची नीती आहे आणि मग राष्ट्रवादीच्या वरिष्ठ नेत्यांनी ते केलं आता ते अंगलात आले म्हणून मी दुसरा आरोप केला किती सॉरी निघाले गेला दिल्लीला आणि भारतीय जनता पार्टीच्या याच्यामध्ये बसायला चालली तुम्हाला दिसेल की त्यांचे सुपुत्र येत्या दोन महिन्यामध्ये विधान परिषदेवरती जाताना कुठल्या पक्षाच्या आधारे जातात तेव्हा जाता जा चित्र स्पष्ट होईल कारण ह्या माणसाचा पूर्व इतिहास अतिशय वाईट आहे कधीही त्यांनी कार्यकर्ता नेता झगवलंच नाही आपलं कुटुंब मग आपल्या कुटुंबात मंत्री नाही तर झगडे करणार पालकमंत्री पाहिजे झगडे करणार आता ह्या सगळ्या गोष्टी आढावा बसवलं पाहिजे म्हणून आम्ही सगळे एकत्र आलोय भविष्यातच्या रूपाने आपण पालकमंत्री पद मिळालंच पाहिजे होतं पण त्यांचा भान आटा आहे की आपल्या मुलीसाठी ते मिळालं पाहिजे पण आम्ही ते रोखून धरलं हा त्यांचा अपमान आहे आणि मग सॉरी चिडली आणि मग अशा परिस्थितीमध्ये जी काय माहिती आहे याच्यामध्ये कशी घडामोड चुकीची होईल या अनुषंगानं त्यांचा प्रयत्न आहे त्यातला एक प्रकार हा पेनमध्ये निश्चित आहे तर पेनला कोणाची गरज नव्हती पण त्यांच्या नेत्यांना कशा पद्धतीने गुन्हा केलं कसं फसवलं कसं चीट केलंय हे आपण सगळं बघितलं आणि मग दुसरे महापाल तयार झाले त्यालाही आश्वस्त केलं तुम्ही माझ्यावर आलात तर उद्या येणाऱ्या जिल्हा परिषद बाबतीमध्ये आम्ही विचार करू या सगळ्या गोष्टी लक्षात घेताना मी पण जिल्हा परिषद सदस्य राहिलोय पक्षपत्र राहिले मला जिल्हा परिषद प्रशासन चांगलं माहित आहे तेव्हा तिथल्या घडामोडीमध्ये मी भाष्य आहे पण ही निवडणूक नगरपालिकेची त्या सगळ्यांना आत्ता शिकून जाणार आहे कारण येणाऱ्या जिल्हा परिषद किंवा पुढची विधानसभा असेल मेन तालुक्याला माझ्या आधी राज्यकाली ताकद आपण नक्की घेऊया तुम्ही काळजी नका जे खेळ त्यांनी केले त्याला प्रत्युत्तर मग मी नक्की करणार तुम्ही सज्ज राहा येणारे जिल्ह्यातून शिकला आणि म्हणून आपली एक करून बघितला पेन मध्ये की काय बाजी होते का, हो का। नक्की पाचवी चांगलं आहे आणि लोकांचा जन्म त्यांच्या पाठीशी आहे मी बारीक बिझनेस लावून बघितलं एकंदर पत्रकारांना सोडू हा किंवा एकंदर श्रेम कसे आहेत कुठल्याही मध्ये विषयी निगेटिव्ह नाही आहे पॉझिटिव्ह आहे आणि महेंद्र दळवी आणि साळवी हे सगळे बरोबर आहेत पण खूप छान आहे मी सांगितलं बघितलं दुसरा जवळचा प्रश्नच येत नाही म्हणजे पाचही उमेदवार हंड्रेड पर्सेंट निकाल देतील आणि जेव्हा निकाल बाहेर पडल्यानंतर सरासरी मध्ये आपण एक नंबर असू मग मी पेनला जाहीर सभा घेऊन सांगेन हा पूर्व इतिहास जो आहे आतापर्यंत रायगडच्या राजकारणामध्ये ज्याने ज्याने खरी गद्दारी केली त्या गद्दारांना खऱ्या अनर उत्तर देण्यासाठी पेनच्या पेन तालुक्या शहरामध्ये मी जाहीर सभा घेणार पत्रकारांनी भेटायन वाटच्या भूमिकेत राहावं ज्यावेळेला मी लूट खरंच खोलून टाकेल तेव्हा हे सगळे चेहरे हे घरात बसलेले असतील या तोंड लाईन असतील तो हे त्रिवार सत्य आहे फक्त मी काही गोष्टी मी आवाज ठेवल्यात त्या पेन मध्ये सात शिफ्ट देण्याची लायकी नव्हती पण दिली त्यातल्या तीन शिफ्ट कशा पिन चालल्या आहेत कोणाला काय केलं हे मला माहीत आहे आम्ही दावेदार आहोत किंवा अगदी जादूगार नक्की आहोत पण आम्ही त्याचं लक्ष दिलं नाही आहे पण आता याच्या पुढे सक्रिय राजकारणामध्ये हे नगरपालिकेच्या पासून त्या अगदी जिल्हा परिषद विधानसभा लोकशक्ती लाईव्ह साठी किरण बांधणकर पेण अशात सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी लोकशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा